नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 22 मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड तहसील कार्यालयाकडून 7/12 आधार लिंक करण्याचे आवाहन. 25 मे नंतर शासनाच्या योजनांचा लाभ घेता येणार नाही. फार्मर आयडीसाठी ई सेवा केंद्रात तातडीने नोंदणी करण्याचे निर्देश. सुरुतेत फिरत्या वाचनालयाचा अभिनव उपक्रम. शिक्षक शशिकांत सुतार यांचा वाचन चळवळीचा नवा आयाम. गावात फिरत्या वाचनालयातून मिळणार दर्जेदार पुस्तके. मडिलगे प्रकरणातील नराधम सुशांतवर कडक कारवाई करा, मयत विवाहितीच्या माहेरच्या लोकांची मागणी. आजरा पोलिसांना दिले निवेदन. चंदगडमध्ये आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा उत्साहात. मजरे कार्वे येथून तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त सुरुवात. कॅप्टन सोफिया कुरेशी, वामिका सिंग यांच्या नावाचा जयघोष. होर्डिंग्ज न काढल्यास जेसीबी लावू, नागेश चौगुले. बॅरिस्टर नाथ पै मैदानावरील होर्डिंग न काढल्याने मनसे आक्रमक. मुख्याधिकाऱ्यांनी आदेश देऊनही होर्डिंग कायम. बंद केलेला वहिवाटीचा रस्ता द्या, शिरसंगीतील मागासवर्गीय समाजाची मागणी. वैरण आणि दफनभूमीचा निर्माण झाला आहे प्रश्न. तांबुळवाडी येथे ग्रामसभेत स्मार्ट डिजिटल मीटरला जोरदार विरोध. महावितरणने ग्रामस्थांच्या अनुमतीविना लावले मीटर, ग्रामस्थ संतप्त. स्मार्ट मीटरमुळे भविष्यात प्रीपेड विजेची सक्ती, ग्राहकांना आर्थिक भुर्दंड. तांत्रिक अडचणीने 11वी प्रवेश ऑनलाईन प्रक्रिया थांबली. 2 दिवस पालक आणि विद्यार्थी सोसत आहेत त्रास. सर्व्हर डाऊनमुळे उद्या होऊ शकेल प्रवेश प्रक्रिया सुरू. माधुरी मार्तोडकर यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार प्रदान. सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची घेतली दखल. पन्हाळगडावर पार पडला पुरस्कार सोहळा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.